सटाणा. प्रगती शिक्षण विद्यामंदिर सटाणाच्या वार्षिक स्नेहसंमेलनात आदर्श विद्यार्थ्यांचा गौरव. प्रगती शिक्षण विद्यामंदिर सटाणा आणि डॉक्टर रुपाली कपूर बालविकास मंदिर व प्रगती प्राथमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने वार्षिक स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण सोहळा उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यात विद्यार्थ्यांनी आपल्या कलेच्या अदाकारीने उपस्थितांची मने जिंकली. तसेच शिष्यवृत्तीधारक व आदर्श विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती दीप्ती जोशी, पुणे ह्या होत्या, तर स्वागताध्यक्ष म्हणून योगेश रामकृष्ण सेवला, सीए, पुणे उपस्थित होते. प्रगती शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रामकृष्ण वामन येवला आणि कार्यकारी अध्यक्ष निलेश रामकृष्ण येवला यांच्या हस्ते आदर्श विद्यार्थ्यांना रोख रक्कम ₹2100 व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी अविरल दुबे, पुणे, संकेत तांबे, पुणे, श्रीमती मेहा देसाई, पुणे, जय कौशिक, पुणे, श्रीमती चित्रा देवरे, गटशिक्षणाधिकारी सटाणा, केंद्र प्रमुख विजय पगारे यांच्या हस्ते शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचा विशेष गौरव करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे कौतुक करतानाच त्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी आपल्या कलाकौशल्याचे उत्कृष्ट दर्शन घडवले. सुमारे 35 गाण्यांवर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्याविष्कारांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. विद्यार्थ्यांच्या या प्रबळ कलागुणांना पालक व उपस्थित मान्यवरांनी मनपूर्वक दाद दिली. कार्यक्रमाला संचालक पंडित पुंजाराम महाजन, मुकुंद वसंत सोनजे, हेमंत शांताराम बधान, रमेश जयराम येवला, भालचंद्र धोंडू येवला, रामदास भिकाबागड, चंद्रकांत सदाशिव शिरोडे, किरण झिपरू अमृतकार, संजय रामचंद्र अमृतकार, नंदकिशोर काशीनाथ येवलकर, राजेंद्र मधुकर येवला, निलेश दिगंबर भदाणे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. प्रतिनिधी किरण अमृतकार, सटाणा.